उत्तर प्रदेशात गुन्हेगारांच्या घरावर, अड्ड्यांवर योगी सरकारकडून बुलडोझर चालवला जातो. कारवाईचा हा बुलडोझर आता हळूहळू Maharashtra तही सक्रिय होऊ लागला. सातपूर गोळीबार प्रकरणातील आरोपी आणि Rpi athawale गटाचा जिल्हाध्यक्ष लोंढेच्या अड्ड्यावरही Nashik मनपानं बुलडोझर चालवला. या कारवाईमुळे इमारती जमीनदोस्त झाल्या असल्या तरी काही प्रश्न हे उकरले गेलेत. काय आहेत हे ते प्रश्न, पाहूयात Abp majhaच्या Special report.
ही कारवाई उत्तर प्रदेशातली नाहीये. हा बुलडोझर उत्तर प्रदेशच्या योगी सरकारचा नाहीये. ही कारवाई आहे Nashik शहरातली आणि बुलडोझर आहे Nashik महापालिकेचा. सातपूर गोळीबार प्रकरणातील आरोपी आणि Rpi athawale गटाचा जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढेच्या अनधिकृत बांधकामावर अखेर हातोडा चालला. Nashik शहरातील गुन्हेगारांविरोधात पोलिसांनी धडक मोहीम सुरू केल्यावर आता महानगरपालिकेनं गुन्हेगारांचे अड्डे उद्ध्वस्त करायला सुरुवात केली आहे. Nashik शहरातील सातपूर एम I D C मध्ये बारवरील गोळीबार प्रकरणात प्रकाश लोंढे अटकेत आहे. Nashik शहरातील नंदिनी नदीच्या पूररेषेत लोंढेच्या दोन अनधिकृत इमारती आहेत. या इमारतींमधून गुन्हेगारी कारवाया सुरू असल्याचा पोलिसांना संशय होता. तसंच या इमारतींवर जाहिरात होर्डिंग्ज उभारले होते. त्या इमारतीवर हातोडा पडला.
ही जी बिल्डिंग आहे टाउन प्लॅनिंग विभागामार्फत श्री लोंढे यांच्या नावाने ही नोटीस आम्ही जारी केलेली आहे. पोलीस विभागामार्फत पण तक्रार प्राप्त झालेली होती, त्या अनुषंगाने त्यांना नोटीस देण्यात आलेली.
वरती जे स्ट्रक्चर उभारण्यात आलेलं होतं, वरती बॅनरसाठीचं जे स्ट्रक्चर होतं त्याला परवानगी देण्यात आलेली होती.
मॅडम, पण महापालिका प्रशासन करत काय होतं?
नाही, त्याला देखील परवानगी नव्हती. यांनी बिल्डिंगच्या वरती अनधिकृत होर्डिंगचं स्ट्रक्चर पण उभारण्यात आलेलं होतं, त्याला पण नोटीस देण्यात आलेली आहे.
या इमारतीसोबतच आणखी एका इमारतीतल्या लोंढेच्या कार्यालयात पोलिसांना चार दिवसांपूर्वी एक भुयार सापडलं होतं. त्या भुयाराचा वापरही गुन्हेगारी कृत्यासाठी केला जात होता. लवकरच या इमारतीवरही कारवाई केली जाईल. त्याचबरोबर लोंढेच्या आशीर्वादानं वसवलेल्या अनधिकृत झोपडपट्ट्यांचंही तोडकाम लवकरच होणार आहे. प्रकाश लोंढे आणि दीपक लोंढे या पिता पुत्राला अटक झाली आहे, तर दुसरा मुलगा भूषण लोंढे फरार आहे.
सातपूरमध्ये जो गोळीबाराचा प्रकार झाला होता आणि त्याच्यामध्ये प्रकाश लोंढे आणि त्यांच्या गँगच्या विरुद्ध जी काही कारवाई करण्यात आलेली आहे त्याचाच पुढचा भाग म्हणून त्यांनी जी अनधिकृत इमारत या ठिकाणी उभा केलेली होती त्याच्या संदर्भामध्ये पोलीस विभागाच्या विनंतीवरून महापालिकेने त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे. या संदर्भामध्ये मॅडमनी पण जसं सांगितलं की अजून एक बिल्डिंग आहे, त्या संदर्भात देखील पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे आणि त्याची देखील पुढची कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि यापुढील कालावधीत देखील अशा पद्धतीने ज्या ज्या गोष्टी अनधिकृत झालेल्या असतील त्याचा देखील त्या ठिकाणी मागोवा घेऊन तपासामध्ये जे जे निष्पन्न होईल त्याच्या आधारावरती पुढे देखील कारवाई केली जाईल.
गुन्हेगारांच्या ठिकाणांवर बुलडोझर चालवण्याच्या कारवाईवर सुप्रीम कोर्टानं याआधीच ताशेरे ओढल्यात. दरम्यान Nashik मधील कारवाईनंतर महापालिकेवरच काही प्रश्न निर्माण होतात.
नाशिकमध्ये एका नदीच्या पूररेषेत लोंढेनं दोन इमारती बांधल्या तेव्हा महापालिकेनं दुर्लक्ष का केलं? परिसरात अनधिकृत वस्ती लोंढेच्या आशीर्वादानं उभी राहिली तेव्हा मनपाचे अधिकारी कुठे होते? लोंढेवर पोलिसांनी केलेल्या कारवाईची मनपा का वाट पाहत होती? महापालिकेचे स्थानिक कर्मचारी कोणत्या दबावाखाली होते? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. Mukul kulkarni, Abp majha, Nashik.